नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पापड येथील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर Vidarbha शेतकरी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी आणि या परिसरातील शेतकऱ्यांनी महावितरणाच्या कामाला त्रस्त होऊन कर्मचाऱ्यांना घेराव घातला आणि आपला संताप व्यक्त केला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. येथील विद्युत सबस्टेशनच्या हद्दीत असलेल्या राजना, कोहळा, जटेश्वर, सुकडी गुरव आणि काजना या 4 गावांमध्ये शेतकऱ्यांच्या कृषी पंपाची लाईन गेल्या 3 दिवसापासून बंद होती. त्यामुळे शेतीची संपूर्ण कामे रखडली असून यामुळे शेतकऱ्यांचा संताप चांगलाच वाढला. एकतर निसर्ग हा शेतकऱ्यावर कोपला आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे विहीर मोटार पंप आहे ते शेतकरी शेतीला पाणी देतात, कसं तरी आपलं पीक जगवतात आणि महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांची लाईन सुरळीत चालत नाही. आता शेतकरी हा पूर्णतः महावितरणाच्या भरोश्यावर आहे, तरी सुद्धा महावितरण हे 2 ते 3 दिवस लाईन बंद ठेवत आहेत. आता शेतकऱ्यांनी करावं तरी काय? शेतकऱ्यांच्या विहिरीत पाणी असून लाईन राहत नाही, त्यामुळे पाणी देता येत नाही. लाईन येते तर अर्धा घंटा चालते आणि बंद पडते. महावितरणाला फोन जर लावला तर सांगतात इमर्जन्सी लोड शेडिंग आहे. म्हणून आता शेतकऱ्यांनी मरायचं की जगायचं हा प्रश्न पडला आहे. पण प्रशासन शेतकऱ्यांकडे काही लक्ष देत नाही. म्हणून सर्व शेतकरी एकत्र येऊन Vidarbha शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पापड येथील महावितरणाच्या सबस्टेशनवर जाऊन अधिकाऱ्यांना घेराव घातला. येथील अभियंत्यांना याबाबत जाब विचारला असता त्यांची चांगलीच कानउघाडणी यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी केली. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितले की आजपासून कृषी पंपाची लाईन सुरळीत चालेल. यानंतर कृषी पंपाची लाईन जर सुरळीत चालली नाही तर सर्व शेतकरी एकत्र येऊन Vidarbha शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पापड येथील विद्युत सबस्टेशनवर तीव्र असे आंदोलन करण्यात येईल. गेल्या 3 दिवसापासून शेतकऱ्यांचे कृषी फीडर बंद असल्याने शेतकऱ्यांवर घरी बसण्याची वेळ आली असून याला विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी हे जबाबदार असल्याचा आरोप Vidarbha शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे यांनी लावून आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनामध्ये प्रदीप गिरी, शिवदास इंगळे, राजीव भाकरे, मनीष रोहनकर, निखिल सोनवणे, दिनेश मुंदे, दिनेश दोरक, गिरीश पंत, देविदास मांडवगडे, अनिल साखरकर, प्रमोद साखरकर, गजानन राठोड यांचा समावेश होता. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.